आयशर व मोटरसायकलच्या अमोरासमोरील धडकेत दोन जण ठार तर एक युवक गंभीर जखमी. आयशर व मोटरसायकलच्या अमोरासमोरील धडकेत दोन जणांचा जागेवर मृत्यू झाल्याची घटना दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी निमखेडी फाट्यानजीक घडली. जळगाव जामोदवरून बऱ्हाणपूरकडे जाणारी आयशर क्रमांक सी जी झिरो चार एन झेड पंचेचाळीस पंचवीस वाहन चालक वसीम खान राहणार महू हे इंदोरकडे जात असताना निमखेडी फाट्यानजीक पल्सर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी आर चौऱ्याऐंशी चौतीस व स्प्लेंडर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी यू चौऱ्याहत्तर एकोणपन्नास जळगावकडे येत असताना आयशर वाहन यांची अमोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेमध्ये पल्सरवर स्वार शाहरुख नजीक तडवी वयवर्ष तीस, इब्राहिम मस्तान वयवर्ष छत्तीस हे दोघे जागीच ठार झाले, तर स्प्लेंडरवरील स्वार आसिफ हुसेन तडवी वयवर्ष सदोतीस हे गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी खामगाव येथे पाठवण्यात आले आहे.